नमस्कार, मी मिताली गरड पाटील. NP न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुरात अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. परांडा तालुक्यातील लाखी या गावातील एका शेतकरी कुटुंबाच्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेचा ग्राउंड रिपोर्ट घेऊन येत आहेत NP न्यूजचे रिपोर्टर sachin dhumal.
21 September ही तारीख धाराशिवकरांच्या जीवनात एक काळरात्र ठरली. 21 तारखेच्या मध्यरात्री तुफान अशी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये भूमपरांडा तालुक्यातील अनेक गावं पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांची गुरढोरं वाहून गेली. प्रचंड असा विध्वंस झाला. भूमपरांडा तालुक्यातील अनेक शेतकरी उघड्यावरती आले आणि या विदारक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत परांडा तालुक्यातील लाकी या गावामध्ये. आपल्यासोबत या महापुरामुळं विध्वंस झालेल्या कुटुंब मंदा गायकवाड या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याच तोंडून त्यांची कर्मकरणी जाणून घेऊया. ताई, नेमकं 21 तारखेच्या त्या रात्री नेमकं काय झालं होतं?
त्या दिवशी असं झालं होतं की.
तिला बी हजार वेळेस सांगितलं सकाळच्या पारी बाय जरा उरकून येत जाग. आई घरात त्यांचं चलत काय नाही काय. अरे ते इकडनं इकडनं बांधायच्या कडाने जरा खालच्या अंगाने इकडून.
बर बर येते.
जरा किती वेळेस सांगितलंय जरा कामाचा दिवस असल्यावर जरा उरकून येत जा, करीत जा. लवकर यायचं असेल का कामाच्या टायमाला तरी ह्याला तरी पुढं लावून द्यायचं असतं दाद्याला. पाडगाव तुला काय झालं तरी यायला पुढं
अहो ते म्हणला तुझ्या संग येतो.
तुझ्या संगे येतो आणि ह्याच्या संगे येतो. किती पाण्याच कॅन्ड इकडे आगे पडलेला का पोटाने तरी तुमचा यायचा पत्ता नाही. वरती भाकरी आग पडली पोटात. कांदा नसत्या ना आणलं
नाही तर ध्यानात राहिलं.
दिमागात चलत नाही रे तुमचा.
बस.
तुला
मी आली जेवून. त्याला जेव म्हणलं तर जेवला नाही.
खात नाही पित नाही ते काय बी म्हण बघ, मन रमत का नाही राहणार आता.
मग
बघ की कसलं आलंय सोयाबीन आणि हे.
होय हो, मला तर वाटलं होतं मधल्या पावसात सगळं पीक जातंय काय की, कांदा सोयाबीन, पण चांगली तग धरली की.
होय म्हणे. अगं मिरगात खाकाट पडलं आणि जे काय पुन्हा ह्या बाबांनी लावून धरलं, मी सुद्धा हापकलो होतो बघ. पण काय म्हणलं ते, यंदा सोयाबीन आणि कांदा मिळून 2-2.5 लाखाची गेम आहे बरं का.
बरं झालं बाया, तुम्ही म्हणता तसं झालं तर.
अगं होणार.
गेल्या वर्षी कर्जाचा हप्ता फेडून फेडून एक रुपया सुद्धा राहिला नव्हता आपल्याकडं. अख्ख्या दिवाळीचा सण माझ्या दादून ह्याच्या त्याच्या तोंडाला बघून काढला लेकरांनी माझ्या.
होगलं ते पाठीमागचं काय काढायचं नाही. ह्या वर्षाची दिपाळी धूमधडाक्यात होणार.
बाप्पा, यंदा मला आटम बॉम्ब आणि मोटर रॉकेट घ्यायचे बरं का दिवाळीत.
हा अरे देतो घेऊन राकेट ना आटून बम काय, एक दोन ड्रेस सुद्धा तुला नव्या दुकानात काय म्हणीन तसलं ड्रेस आणि चांगलं दुकानात न घेऊ. आणि हो तुझ्या आईला बी 2 साड्या आणि एखादा डाग घेऊ.
आता गो बाया, आता माझ्या डागाचंच काय काढलंय मधी. त्या परीस घराचं बघा ना, पावसामुळं घर गळतंय, भीती पाझरते त्यात. घराचं भीतीचं प्लास्टर करून घ्यावं.
लते घराचं बघू. पण मला काय म्हणायचंय माहिती का, अगं आपल्या हौस मौस तरी कवा करायची, काबाड कष्ट करण्यातच जिंदगी चालली बघ. यंदाची दिपाळी धूमधडाक्यात करायची बघ. करा दादू
हो बाप्पा, हो बाप्पा. यंदा सुरजन मी अख्ख्या गावात फटाके वाजत फिरणार आहे बघा. ए आहे बस झालं बघ माझं. दीपेवन उभं राहिला असं आपल्या हिरीवर जातो पवायला. हा
दमाईन जा बघ.
हा हा.
चल बाबा जाऊया.
लय पवलो बघ.
तू पोहतच असतो सारखं, तुला काय काम आहे पाहुण्याशिवाय दुसरं?
बाप्पा कवड लावतो पोराला दिवस मावळा पार.
बघ की. अहो
काय ग?
झालं का तुमचं? चला की घरी, अंधार पडायला लागलाय.
अगं झालं उलच का औषध शिल्लक आहे, एवढं शेवटच्या वाप्याला मारतो.
चला बाय लवकर उरका.
तू हो पुढे, मी आलो झोक.
चल चल. आई
रिमझिम रिमझिम आती बूंदे खेते में, रिमझिम रिमझिम आती बूंदे खेतों बागों मैदानों में हरियाली फैलाती बूंदे, नदियों से नालों नदियों में सागर में मिल जाती बूंदे.
ते माझा मोबाईल आण ग. ए जरा दमाने म्हण रे दाद्या, फोन लावायचा.
बरे.
96046546642.
Hello hello.
Hello.
हा अण्णा राम राम.
हा दिनकर, बोल की कार लय दिवस आठवण काढली आज अण्णाची.
हा आली जरा आठवण.
बर कर, काय काम काढलं?
अण्णा गाडी भेटेल का उद्याच्याला एखादी? सोयाबीन आले काढायला.
गाडी
हा हा
उद्या किती माणसं पाहिजे?
काय जेवढी येतील तेवढी येतील.
किती सोयाबीन किती?
5-7 एकर सोयाबीन आहे.
बरोबर आहे की मग. बर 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 10-12 जण देऊ का पाठवून?
द्या.
बापते ना 10-12 जण.
हा द्या, काय 4-2 जास्त आली तरी काय अडचण नाही.
बर बर देतो पाठवून, जितके येतील तितके जास्तीत जास्त.
बर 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 बर. अण्णा घोटाळा होणार पण
ह्याच्या आधी कधी घोटाळा केलाय का रे?
नाही, ते मला माहिती तुमचा घोटाळा नसतो, पण आता ही.
नाही नाही, एकदा होय म्हणलं की होयच असतं. देतो पाठवून.
बर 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 चालतंय चालतंय.
बर बर, ठेवू का मग?
हा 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 ठेवा ठेवा.
बाप्पा आमची सहल जाणार आहे.
चल जायची कुठं जायची रे दादा?
हा सहल तिकडं प्रतापगड, तिकडं पुण्याकडे जाणार आहे कोकणात.
अजून कुठं कुठं जायची?
पुन्हा गणपतीपुळे, प्रतापगड.
अजून कुठं जायची?
अजून काही सरने शाळेतनं नोटीस दिली, ह्याच्यावर राहिले ह्याला.
नोटीस दिली? अरे ह्याच्यावर सगळं इंग्रजीच लिहिलंय. केव्हा जायचे
मंगळवारी जायचंय सकाळ संध्याकाळी.
मग?
जायचंय मला.
किती पैसे लागतात काय?
सर म्हणले सगळ्यांनी सोमवारी येताना 3000 रुपये घेऊन या.
बरं बघू, सांगतो पुन्हा.
पुन्हा का आत्ता सांगा.
सांगतो म्हणले दाद्या.
सांगा नका मला, आत्ता सांगा जायचंय का नाही मला.
बरं जा, सांगतो तुझ्या गुरुजीला सांगतो मी.
यायला.
काय चाललंय ते ना?
राम राम.
राम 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 राम. या तात्या, या अण्णा बसा. येते दप्तर गिर अलीकडे बसू दे तात्याला, त्यांना बसू दे. सर का अलीकडे जरा.
बस रे.
ए लते चहा कर का दोन चार कप जरा.
होय होय करते.
नग नग च्या काय करा, आता जेवून आले.
करू दे की.
नग आता जेवून आले, काय करायचं?
अहो राहू द्या, पुन्हा कवा तरी घेऊ की.
अहो नाही तात्या, किती वेळ लागतोय असं चहा करायला? थांबा मी करते.
नाही नाही राहू द्या.
बरं राहू दे.
काय म्हणते साहेब?
बरं आहे म्हणायचं काय.
बरं आहे. आला काही मी तिथनं 2-3 दिवसापूर्वी गेलो होतो, एक नंबरचं दिसतंय तुझं सोयाबीन. होय तात्या,
गावात गावात एक नंबर आहे.
ठेव का, सगळी त्याची कृपा आहे.
आणि कांदा तर काय नावच काढायचं नाही.
तुम्हाला म्हणलं ना, सगळी त्याची कृपा आहे. आहे म्हणायचं देवाची दयाने बरं आहे.
पाण्या पावसाचा दिवस इथं घ्यावा काढून.
होय, लावला दामो अण्णा लावलाय फोन, लावतो म्हणला उद्या 10-12 बाया घ्यायचे काढून. बरं तात्या, एका तवट आहे का शिल्लक?
बोला की. का राव, सकाळी म्हणलं असं जमलं असतं की दुसऱ्या नेला शेजाऱ्यानी.
अण्णा तुमच्याकडे असेल
आमच्याकडे आहे की, पण आमच्या सोयाबीनवर झाकलेला आहे.
झाकलाय. अवघडच झालं, काय करावं
मी काय म्हणते, ज्याची त्याला आपलं आपलं पडलेलं असतंय आणि त्यांचं सोडून ते आपल्याला कशी देतेली बरं?
काय. हा
मला काय वाटतंय की आपण नवीन तळवट घ्यायला पाहिजे आणि तसं बी आपल्याला लागणारच आहे की सारखं.
होईल का तू म्हणते तसंच करावं. काय दरच वर्षी कुणाला मागते?
मग काय तर उगाच सारखं
होय तात्या,
बरोबर आहे ना,
लागतंय आपल्याला बी.
लागते आपल्याला आपली वस्तू.
वस्तू लागतेच की आपापल्याला.
आज ना उद्या घ्यावाच लागणार आहे.
हो
घेतो नवा.
घ्या नवीनच आणि काय मग.
हा
बरं टाईम झालाय, प्रत्येकाच्याच मागं काम आहे इथं.
हां बरोबर आहे.
चला की मग, उशीर झाला तर
चला चला चला, येऊ का? राम राम.
चालतंय चालतंय. राम राम.
चलू कधी ना.
हो हो.
अहो अहो उठा की, अहो उठा की, अहो घरात पाणी आलंय, अहो पाऊस पडायलाय, कसलं पाणी आलंय हे.
पाणी कसला
अयो.
पाऊस आहे, कसला पाऊस पडायला लागला नाही. दाद्याला उठव, आधी दाद्याला उठव.
तात्या, ए तात्या, ए तात्या, उठ.
ए दाद्या,
पाणी आलंय घरात, उठ.
काय नदी
अयो.
अगं ही झाड ती कडकडा. ए दाद्याला नाही काय झालं, रडू नका, गप्प बसा. आता ही आधी बाहेर काढा.
अयो,
तो बाहेर काढ बाहेर. तू एक काम कर, तू आधी बाहेर चल बरं, दाद्याच्या हाताला दाद्या चला.
आपण घरात पेटीत पैसे दागिने
अगं राहू दे ती दागिने नाही, आधी जीव वाचवायचा बघ, दागिने नाही कुठं जाणार आहे तर पळून. राहू दे, चल आधी, चल चल दाद्या चल. ए, अरे दाद्या, रडू नको. तुला काय झालं? ए दाद्या, दाद्या गप्प रडू नको. ए लेकरा, अगं ते रडाय काय झालं? मी आहे ना, चल, चल. मी आहे, गप्प रड नका रे. दाद्या, दाद्या रडू नको गप्प. अगं काय होत नाही ना ते, हं? मी आहे ना, अगं मी तुझ्या हाताला धरलंय. काय होत नाही, तो माझ्या मागे चल, मी चालतोय की पुढं. काय होत नाही, चल. काय होत नाही ग बाय. दाद्या, हे दाद्या, मी आहे ना, रडू नको मग, रडू नको.
अहो, एवढ्या मोठ्या पाण्यातून जायचं कसं? कुठे जायचं?
तो चक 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 त्या घराहून लाईटी चमकाते त्या बंगल्यावर. चल त्या बंगल्याकडे जाऊ. हात सोडून माझा लती तू पुढं लय जाऊ नको. फक्त मी घेतोय ना पाण्याचा अंदाज. दाद्या गप्प बस.
ए दिना, अरे वरल्या साईड नाही, वरल्या साईड ना, उजव्या हाताने, उजव्या हाताने वर.
चोक चोक चोक, तिकडनं आवाज येतोय लती, घाबरू नका. तो तिथं समोर माणसं दिसतात बांगल्यावर.
भीती वाटते हो.
अरे आपण आता बांगल्यात आलो होतो. चल पुढं पुढं चल.
वर बघतो आमच्यावर.
रडू नका रे दादा, रडू नको बाळा, रडू नको माझ्या.
बरं झालं का, किती हाका मारल्या.
हाका मारला तुम्हाला. बरं झालं बाबा लक्ष्मी.
आला रे जीव वाचला बाबा. तात्या, ए तात्या, पाऊस थांबलाय, सगळं उजडलंय.
हा
चला बरं, खाली कोणाचं काय काय झालं ते बघू.
चला, इकडे बी येऊ गेलं सगळं वाहून, इकडे बी गेलं सगळं. लका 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 घरातलं पण गेलं.
ए दिना, दिना, तुझ्या घराचं काय झालंय बघ,
काय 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 झाले?
तुझ्या घराचं काय बघ.
ए लते, चल ग, काय झाले बघू.
ये ये, वाहून गेलं बरं
घे दाद्याला घे, चल लते, काय झाले बघू.
वाहून गेलं.
ए, लते, तो आपलं घर.
असं कसं झालं?
अल्ला अल्ला,
आपलं घर पाण्यात गेलं.
माझं घर गेलं ना सगळं. अल्ला, माझं घर गेलं.
अरे गबस बाबा गबस, सगळ्याच नुकसान झालंय.
गपासा गपासा. कोंबड्या गेल्या, गाया गेल्या, जनावरं गेली सगळी वाहून.
हे बघ, अर्ध गाव पाण्यात गेले बघ.
अरे कसं बघ. गप गप गप.
माझं घर, गाई गेली, गाया गेल्या, शेळ्या गेल्या.
अरे मग सगळं गेले, सगळं लोकांच्या.
माझा राजा बी गेला की.
अरे दिना गबस.
अरे अरे कसं का बसून सांग अल्ला. अरे माझा सोन्यासारखा संसार सगळा पाण्यात गेला रे. यावर दुश्मनाने सगळं माझं वाहून नेलं रे, सगळं वाहून नेलं. कसा का बसू?
पोर रडते, तुम्ही रडलं किती पोर रडते का बसा बरं. हा
कसं का बसा म्हणता?
गबस दिना गबस बरं.
गप्पा गप्पा गप्पा.
काय करू देवा? अरे देवा, आता काय करू मी? सगळंच वाहून गेलं की. आता कसं सांभाळायचं? घरात धान्य सुद्धा राहिलं नाही.
हे गेला दिस झाली रात काळो कंधार, गेला दिस झाली रात काळो कंधार, डोळ्यामोर झाला या संसार चकनाचूर, डोळ्यामोर झाला या संसार चकनाचूर. हे आला कसा आला अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा महापूर. डोळ्यामोर घर सार मातीला मिळालं, पाहताना काळीजातून जळाल. डोळ्यामोर घर सार मातीला मिळालं, पाहताना काळीजातून जळाल. रात वैऱ्याची आली स्वप्न सारी निझली, रात वैऱ्याची आली स्वप्न सारी निझली. राहिला ना जीव आता कशाचा आधार, राहिला ना जीव आता कशाचा आधार. हे आला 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 अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा
लते, संपलं का सगळं संपलं. अगं या वैरी दुश्मनाने सगळं सगळं माझं धुवून नेलं ग, सगळंच धुवून नेलं लते, सगळं संपलं, सगळं संपलं. अगं लते, सोन्यासारखं घर या पाण्याने धुवून नेलं. अगं एवढं मोठं आलेलं हाताचं पीक, ज्याच्या जीवावर आपण दिपाळीचं स्वप्न बघितलं, हे पीक सुद्धा या वैरी दुश्मनाने सगळं धुवून नेलं ग. आणि ज्या मातीने मला आजपर्यंत पोचलं ती माती सुद्धा या दुश्मनाने धुवून ग लते. संपलं ग सगळं लते, संपलं.
हे आला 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 अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा महापूर, आला कसा आला अश्रूंचा
म्हणजे त्या रात्री असं घडलं तर
ही रात्र आम्हाला अशीच गेलेली आहे की इतकं माझं नुकसान झालेलं आहे की सगळं माझा परपंचच उद्ध्वस्त झाला आहे.
महापूर, आला कसा आला अश्रूंचा.
माझाच नाही, सगळ्या गावाचंच नुकसान झालेलं आहे.
तर अशी ही या गायकवाड कुटुंबाची कर्मकहाणी आहे. त्यांचा संपूर्ण संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. घरामध्ये एका धान्याचा कणसुद्धा राहिला नाही. तर सरकार मायबापाने या कुटुंबाकडं प्रेमाच्या नजरेने, दयाच्या नजरेने बघितलं पाहिजे. दुष्काळ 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 कोरडा असो वा ओला, मरतो तो माझा शेतकरीच. महापुरामध्ये होत्याचं नव्हतं झालं, घराबरोबर शेतकऱ्याचं जगणंही वाहून गेलं. पाहणी दौऱ्यावर मंत्री संत्री आले, मदतीच्या नावाखाली मात्र फक्त तोंडाला पाने पुसून गेले. विमान दुर्घटनेत मरण पावणाऱ्याच्या कुटुंबाला कोटी रुपयांचा निधी मिळाला आणि कृषीप्रधान म्हणल्या जाणाऱ्या आपल्या या देशात महापुरामुळे मरण पावलेल्या शेतकरी कुटुंबास मात्र 4 लाख रुपयाची मदत जाहीर केली जाते. शेतकऱ्याचं मरण एवढं स्वस्त आहे का? अरे कृषीप्रधान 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 म्हणवला जाणारा हाच का माझा कृषीप्रधान देश? आणि हीच का या कृषीप्रधान देशाची राजकीय व्यवस्था, राजकीय व्यवस्था, राजकीय व्यवस्था?